नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री, तर सगळ्यांना महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आपल्या किचनमध्ये उपवासानिमित्त उपवासाची थाळी नाही बघणार आहोत, तर उपवासानिमित्त मी भजीचा एक प्रकार दाखवणार आहे. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण इथं भजीचा एक प्रकार बघणार आहोत. तर साधी सोपी झटपट होणारी अशी एक भजीचा प्रकार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर आपण कोथिंबीर वड्याचा ह्याच्या अगोदर व्हिडिओ केला होता. तर आज आपण कोथिंबीरचे जे कोवळे कोवळे एक लांब असं खोडापासून आपण हे घेतो पान, असं फक्तच पानं नाहीत, तर कोथिंबीरचं तुम्हाला दाखवते. अशी लांब आपल्याला कोथिंबीर कोवळी साफ करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीनेच आपण याची भजी करणार आहोत झटपट. तर हा माझा व्हिडिओ नाही आहे, हा मी व्हिडिओ बघितला होता. तर म्हटलं एकदा एकदा दोनदा करून बघितला मी, छान झाला होता. तर म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथं मी बेसन घेतलं आहे. जेवढं तुम्ही कोथिंबीरचे ते खोडासहित तुम्ही घ्याल तो तेवढं तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. तर इथं मी बेसन घेतलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे कुरकुरीतपणासाठी, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. आणि इथं मी थोडंसं जिरं आणि ओवा घेतला आहे. तर एका मोठ्या बाऊलमध्ये आपण हे सगळं काढून घेऊया. पहिल्यांदा बेसन घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, सुके मसाले घालायचे आणि जे आपण ओवा आणि जिरं घेतलं आहे ते हातावर असं क्रश करून घालायचं आहे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे एक छान फ्लेवर उतरतो. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे अशा पद्धतीने गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात आणि व्यवस्थित मिक्ससुद्धा होतं. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपण जसं वड्यासाठी भिजवतो बॅटर तसं आपल्याला बॅटर भिजवायचं आहे. म्हणजे जसं आपण बटाटे वडे करायला बॅटर भिजवतो त्या पद्धतीने थोडंसं पाणी घातलं आहे आणि मिक्स करून घेऊया. झटपट होतं हा भजीचा प्रकार. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं आहे. सोडा वगैरे काहीच वापरणार नाहीत आपण इथं. आणि त्याच पद्धतीने मी एका बाजूला कढई ठेवली आहे गॅसवरती, ती सुद्धा गरम करायला ठेवूयात आपण. हे छान असं आपल्याला मिक्स करत घ्यायचं आहे व्यवस्थित. पूर्ण गुठळ्यासुद्धा मोडून घ्यायच्या आणि मसाले, मीठ, दोन्ही पिठं छान एकजीव करून घ्यायचे.
थोडंसं पाणी घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये आता फक्त, कारण हे बरोबर बॅटर झालं आहे. फक्त आपल्या ज्या कोथिंबीरच्या आपण देठं घेतली आहेत पूर्ण बुडली पाहिजे व्यवस्थित. हे बघा, छान मिक्स करून घेऊया. तर बघू शकता, छान असं आपण बॅटर रेडी करून घेतलं आहे आणि लगेचच आपण आता ह्याला भज्या करायला घेऊया, कोथिंबीरची भजी करायला घेऊया. तर त्याच्यामध्ये आधी तेल आपण आधी गरम करून घेऊया. तर इकडे तेल छान गरम होत आलं आहे. आपण छान अशी कोथिंबीर याच्यामध्ये डीप करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला डीप करायची याच्यामध्ये. आणि अशीच आपण तेलामध्ये सोडणार आहोत. थोडीशी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. एक्स्ट्राचं जे बॅटर असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त सोडायचे नाहीत, नाहीतर ते मग एकामेकाला चिकटू शकतात. त्याच्यामुळे दोन तीन दोन तीनच सोडायचे. ह्याला तळायला सुद्धा वेळ लागत नाही. फक्त थोडं हे टाकताना थोडासा एक प्रॉब्लेम होतो, बाकी व्यवस्थित छान होतात. तर बघा, 3 ते 4 मिनिटात छान अशा भज्या आपल्या तळून झाल्यात. बघू शकता तुम्ही, कुरकुरीत झाल्यात, छान गरम आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया व्यवस्थित आणि दुसरीसुद्धा बॅच मी त्याच्यामध्ये टाकते. तर छान असं आपल्याला डीप करायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. पटकन छान अशा तळल्या जातात कुरकुरीत, दिसायला सुद्धा छान आणि चवीला सुद्धा छान होतात. एकदम आपल्याला जास्त सुद्धा पिठामध्ये डीप नाही करायचं, म्हणजे त्या कुरकुरीत फ्राय नाही होत. थोड्या थोड्याच व्यवस्थित करून घ्यायचं आहे. छान अशी आपली भजी रेडी झाली आहे, झटपट झाली आहे. आणि बघू शकता, एवढी सगळी भजी मी अवघ्या 10 ते 15 मिनिटात केली आहे, कारण लगेच होते आणि कुरकुरीसुद्धा छान झाली आहे. तेलकटसुद्धा जास्त होत नाही, तर झटपट आणि छान अशी चवीला एक भजीचा वेगळा प्रकार हा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा हा आपला कोथिंबीर भजीचा झटपट व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.